ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Sangli जिल्ह्यातील सराफ लोकांना काही चुकीच्या पद्धतीनं पोलीस अधिकारी नाहक त्रास देत आहेत. त्यांच्याकडून जेव्हा एखादी केस त्यांच्याकडे आली तर ते डायरेक्ट ज्वेलर्समध्ये जाऊन कोणतीही कायदेशीर बाबीची पूर्तता न करता किंवा नियमाप्रमाणे तिथली कारवाई न करता दमदाटी करणं, दादागिरी करणं, तिथलं काही सोने चांदीचा माल जप्त करणं, त्याच्याबद्दलची व्यवस्थित माहिती न देणं, असे वारंवार प्रकार घडत आहेत. आणि मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी विटा येथे सांगली सराफ असोसिएशनमधले सगळ्या सदस्यांना घेऊन आम्ही एक मेळावा केला होता आणि तेव्हा आम्ही सांगितलं होतं की एस पी साहेबांच्याकडे आपण बसू. आज सगळे सराफ असोसिएशनचे पदाधिकारी आलेले आहेत आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे एस पी माननीय घुगे साहेब यांच्यासोबत खूप सविस्तर अशी आता चर्चा झाली. एस पी साहेबांनी खूप सकारात्मक प्रतिसाद या सर्व मंडळींना दिला आणि दोन सप्टेंबरला त्यांनी या सगळ्या गोष्टीची चर्चा करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व सराफ लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी एक वेळ दिलेला आहे आणि त्या वेळेनुसार सांगली जिल्ह्यातील सगळे सराफ मंडळी सांगलीमध्ये एकत्रित होतील आणि पुढची दिशा ठरवतील. मी माननीय एस पी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अन्य काही गोष्टीवरती चर्चा झाल्या की ज्वेलर्सचे जे काही मालक लोक आहेत त्यांची समिती गठीत करणं आवश्यक आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला एक समिती गठीत करणं आवश्यक आहे. तर माननीय एस पी साहेबांनी त्याबाबतही सकारात्मकता दाखवून दोन तारखेला यावरती योग्य निर्णय करून पुढची कारवाई करण्याचा शब्द दिलेला आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.